Amravati ग्रामीण परिसरात जिल्हा परिषद जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण भागांमध्ये पाण्याच्या टाकीचे काम मोठ्या प्रमाणात सुरू झाले होते. मात्र काही ठिकाणी काम निकृष्ट दर्जाचे तर काही ठिकाणी अद्यापही पूर्ण झालेले नाही. भातकुली तालुक्यातील गौरखेडा या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत गेल्या 11 ते 12 महिन्यांपासून पाण्याच्या टाकीचे काम सुरू झाले होते. मात्र गेल्या 4-5 महिन्यांपासून काम पूर्णपणे बंद असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळं आता गावातील नागरिकांना पाणी टंचाईचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. गौरखेडा ग्रामपंचायत मार्फत सोमवार 27 मे रोजी आमसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील सरपंच गायब असल्याचे दिसून आले. गावातील पाणी टंचाईमुळे गावातील नागरिकांनी आयोजित आमसभेमध्ये आपला रोष व्यक्त केलेला दिसून आला. गौरखेडा गावातील ग्रामसेवक यांनी टाकीच्या बांधकामाबद्दल विचारले असता हे काम जिल्हा परिषदचे आहे, आम्हाला माहिती नाही अशी उडवाउडवीची उत्तरे देत माहिती देण्यास सक्त नकार दिला. याच कामाचा आढावा घेण्याकरिता जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभागामध्ये गेले असता येथील सोनाली शेंडे यांनी गावातील सरपंचांनी सुद्धा याचा पाठपुरावा करायला हवा, आम्ही संबंधित कॉन्ट्रॅक्टरांना पत्रव्यवहार केला आहे, लवकरच कामाचा पाठपुरावा करू असं आश्वासन देऊन उडवाउडवीची उत्तरं देत बोलण्यास नकार दिला.
आता त्या दिवशी मी बोलले त्याच्या संग होता ना रे, बोलणं झालं ना, तो आला, त्यानं पाहिलं, कामही चालू होतं, मी स्वतः डोळ्यानं पाहिलं त्या दिवशी काम 8 दिवसापूर्वी.
मग त्याला फोन लाव ना, त्याला फोन लाव ना, त्याला फोन लावा.
हा ना, मग मला मला त्याला विचारू द्या, ठेकेदारासंग थोडी बोलत आहे मी, इंजिनियर साहेबासंग बोलत आहे.
हा, इंजिनियर साहेबाला फोन लावला आता, बोला त्याच्यासोबत.
मग
मला तुम्ही सांगा, आता गावाची जबाबदारी तुमच्यावर आहे.
थांब रे, इंजिनियर साहेबासंग बोलू दे पहिले, बोलू दे.
गेल्या 8 ते 10 महिन्यापासून काम चालू आहे. त्याच्या जे त्यांना टेंडर भेटलं होतं त्याच्यामध्ये काही त्यांना कालावधी भेटलेला असेल काम पूर्ण करण्याचा, तर किती महिन्याचा?
थांबा
ऐका, त्याला हात नका लावू मॅडम.
2 मिनिट थांबा, थांबून जा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा.
मॅडम ऐका, ऐका, तुम्हाला अधिकार नाही त्याला हात लावायचा.
मला मी नाही थांबा म्हटलं, मी हे असं करून तुम्हाला थांबा म्हटलं, मला बोलू द्या बा पहिले साहेबासोबत.
तुम्हाला पाठपुरावा करायची तुमची जिम्मेदारी आहे. तुम्ही आतापर्यंत किती वेळा पाठपुरावा केला त्या कामाचा, मला एवढं सांगा.
तुम्ही थांबा, मला इंजिनियर साहेबासंग बोलू द्या.
हा बोला, बोलू दे भाऊ, थांब रे थोडा.
तुम्ही एवढं सांगा ना, मी बोलू शकत नाही, मला काही माहिती नाही आहे बुवा, एवढं सांगा ना.
मात्र शिकस्त झालेली पाण्याची टाकी जर पडली तर गावाला पाणीपुरवठा होणार तरी कसा, हा प्रश्न निर्माण होतो आहे.
जलजीवन मिशनचे पाण्याच्या टाकीचे काम हे जवळजवळ 10-11 महिन्यापासून सुरू आहे आणि हे 29 लाखाची टाकी आणि गावातील पाईपलाईन अशी योजना आहे. आणि या 11 महिन्याच्या पासून एखादा महिना काम होते, 2 महिने बंद पडते, असं हे सुरू आहे. आणि हे काम टाकीचं पूर्ण अपूर्ण आहे, 50% काम झालेलं नाही आहे. आणि कामही म्हणजे याचा दर्जाही असा चांगला नाही आहे, निकृष्ट दर्जाचं काम आहे.
आणि जुनी जे पाण्याची टाकी आहे ते शिकस्त झाली असून याच टाकीमधून जुन्या आमचा पाणी पुरवठा सुरू आहे आणि हे टाकी कधीही कोसळू शकते आणि गावचा पाणी पुरवठा बंद पडू शकते. गावामध्ये पाण्याची अत्यंत कमतरता आहे, दुष्काळ आहे, पाणी मिळत नाही, चणचण होत आहे गावामध्ये पाण्याची. सर्व लोक भटकत आहे इकडे तिकडे पाण्यासाठी. गावामध्ये दुसरा पाण्याचा पर्याय नाही आहे. हापशा आहे त्या बंद पडलेल्या आहे, विहिरी आहे त्या बुजवल्या गेलेल्या आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.